गुढीपाडवा म्हटलं का नवीन दिवसाची सुरुवात आणि नवीन वर्षाची सुरुवात तर आपण मोठ्या उत्साहाने साजरी करत असतो. तर गुढी उभारून आपण शुभारंभ करत असतो. तर मी कशा प्रकारे केलेला आहे, तर काही कारणांमुळे मी दरवर्षीप्रमाणे एवढं डेकोरेशन म्हणा बऱ्याचशा गोष्टी केलेल्या नाही, परंतु नवीन दिवसाची सुरुवात आहे म्हणून म्हटलं छोटं मोठं का असं आपण पूजाविधी नक्कीच करूया. तर मी पूजा कशा प्रकारे केलेली आहे आणि साखरेची गाठी बनवलेली आहे, त्याचप्रमाणे देवांची वस्त्र अशी बरीचशी काही आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आम्ही गोशाळेमध्ये आलेलो आहोत. तर दोन दिवसांपूर्वीच आम्ही आलो होतो. तर मला खरं झाडांसाठी शेणखत घ्यायचे होते. म्हटलं आता उन्हाळा आहे आणि पावसाळ्यामध्ये भरपूर पाऊस पडल्याने सगळीकडे चिखल असतो, तर आपण आत्ताच थोडीफार आपण तयारी करून घेऊया म्हटलं झाडांसाठी. तर काही शेण घ्यायचं होतं सडा रांगोळी करण्यासाठी आणि इथे बघू शकता अशा प्रकारे त्यांनी पक्षीसुद्धा ठेवलेले आहेत. तर बरेचसे जण सेवा दान म्हणून इथे दान करण्यासाठी येत असतात. या पक्ष्यांना म्हणा, गायींना म्हणा चारा किंवा पक्ष्यांना बिस्किटं असं बरंचसं काही दान देऊन जात असतात. तर मी बऱ्याच वेळा या ठिकाणी येत असते. ठिकाणी आल्यानंतर आपल्याला गोमूत्र, गाईचे शेण किंवा शेणखत अशा प्रकारे अवेलेबल होऊन जातं आणि आपल्याकडून दानधर्मसुद्धा होत असतो. चला आता आमचं शेण आणि शेणखत घेऊन झालेलं आहे. आता घरी गेल्यानंतर पुढील तयारी करायची आहे. ते म्हणजे आता ठरवलं होतं की ह्यावर्षी आपण साखरेच्या ज्या गाठी आहेत त्या विकत न घेता घरच्या घरीच बनवूया, कारण अगदी सोपं असतं. सुरुवातीला वाटतं आपल्याला जमेल किंवा नाही, परंतु आपण प्रयत्न जर केला तर नक्कीच आपल्याला जमतं. साहित्यामध्ये आपल्याला लागणार आहे साखर, थोडं गाईचं तूप, दूध आणि पाणी आणि कलरमध्ये जेल घेतलेला आहे, मोल्ड घेतलेला आहे आणि दोरा. दोरा आपण स्वच्छ धुवून घ्यायचा सुरुवातीला. आणि जे जेल म्हणाल तर हे आपण केकमध्ये कलर येण्यासाठी जे टाकतो ना ते घेतलेलं आहे मी. सुरुवातीला कढईमध्ये एक वाटी साखर, त्याच्यामध्ये अर्धा वाटी पाणी घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे ती प्रोसिजर सुरू होती. तोपर्यंत म्हटलं चला आपण मोल्डमध्ये अशा पद्धतीने दोरा टाकून घेऊया. तर सुरुवातीला याच्यामध्ये तूप ला टाकलेलं आहे प्रत्येक वाटीमध्ये आणि दोरा आपण अशा पद्धतीने टाकून घ्यायचा.
जेणेकरून ज्यावेळेस आपण याच्यामध्ये गाठीचं जे सारण आहे ते ओतू तर अगदी चांगल्या प्रकारे आपल्याला ते तयार मिळेल. थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि दूध टाकलेलं आहे आणि अशा प्रकारे जो जे काही आपण पाक बनवतो तर त्याच्यावर जो मळ म्हणा किंवा घाण म्हणा येते ना, ती काढून घेतलेली आहे अशा पद्धतीने. त्याच्यानंतर इथे मी फूड कलर वापरणार आहे. तर माझ्याकडे जेलमध्ये आहे, मी तोच घेतलेला आहे. तुम्ही हवा तो रंगसुद्धा करू शकता किंवा नाही केलं तरीसुद्धा चालतं, पण म्हटलं आपल्याकडे आहे तर चला म्हटलं यावेळेस कलरफुलच करूया. दरवेळेस तर मी व्हाईट कलरमध्येच वापरायची, पण म्हटलं यावेळेस आपण घरी बनवतो आहे ना तर आपण प्रयत्न तर करूया. आणि आपण घरी बनवलेल्या गाठी ह्या चांगल्या प्रकारे बनवू शकतात. विक्रती पण चांगल्या असतात, परंतु त्या आपण घेतो पण त्या कशा बनवल्या काय बनवल्या त्याच्यापेक्षा म्हटलं चला आपण घरीच बनवूया. तर आप्पे पात्रेमध्ये सुद्धा खूप छान बनतात बरं का. तर मी आप्पे पात्रेमध्ये ज्या बनवल्या त्या खूप सुंदर झालेल्या आहे. तर म्हटलं उद्या अमावस्या आहे आणि अमावस्यासाठी आपण तयारी तर करून ठेवत असतो. तर अशा प्रकारे म्हटलं पहाटेच आपण अमावस्या मागणारी येईल किंवा एखादा मागणारा कोणता व्यक्ती येईल तर आपण गरजू व्यक्तींना हे सुद्धा दान करू शकतो. म्हणून अशा प्रकारे मी रात्रीचं सगळी तयारी करून ठेवली, जेणेकरून सकाळी मला वेळ कमी असतो आणि धावपळ असते, तर म्हटलं आपण इझिली त्यांना ते देऊ शकतो. तर हे दानधर्म करत असताना आपण हे आधीच करून ठेवलं तर खूप वेळच्या वेळी आपल्याला ते फायदेशीर ठरत असतं. तर बघू बघू शकता आप्पे पात्रातील आणि त्या मोल्डमधील गाठी किती सुंदर झालेल्या आहेत. त्याच्यानंतर तयारी होती माझी ही गुढीची साडी, गुढीचा ड्रेस म्हणा किंवा देवघरामधील वस्त्र, देवांचे वस्त्र. तर अशा प्रकारे मी ब्लाऊज पीस आणलेले होते काठापदरमध्ये, काही वेगळ्या डिझाईनमध्ये. तर मी सुरुवातीला ते अशा प्रकारे कट करून घेतलं आणि माझ्याकडे एक जे आसन होतं ना ते खराब झालं होतं, त्यालासुद्धा मी नवीन बनवलेलं आहे, म्हणजे मधल्या साईडमध्ये कपडा लावून त्याच्यानंतर देवांची वस्त्र आणि छान प्रकारे प्रेस करून घेतलेली आहे. यामुळे काय होतं, आपल्या ज्या प्लेट्स असतात घेतलेल्या किंवा जे कपडे असतात ते चुरगळलेले ते दिसायला खूप छान दिसतात. तर अशा प्रकारे माझी ही गुढीपाडव्याची तयारी. तर तुम्हाला मी ज्यावेळेस साखरेच्या गाठी दाखवल्या तर खरं तर दूध आधी टाकायचं होतं आणि तूप नंतर टाकायचं होतं, पण चला फर्स्ट टाईम होता म्हणून थोडंफार इकडे तिकडे होऊ शकतं, पण खरंच खूप सुंदर झालेले आहे त्यासुद्धा. असं म्हणतात नाही की चुकल्यानंतरच माणूस शिकतो ना, तर तसंच असतं. मी बऱ्याचदा शिकण्याचा प्रयत्न करते आणि ते मला जमतं. तर बघा देवांची वस्त्रसुद्धा खूप सुंदर झालेली आहे. तर आपण प्रयत्न केले ना तरच आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. त्याच्यानंतर दिवस उगवला आणि गुढीपाडव्याची सगळी तयारी. आपल्या नातेसंबंधामधील एखादा व्यक्ती एक्सपायर झाला तर आपण ते तेरा दिवस पूजाविधी करत नाही, नंतर पूजापाठ वगैरे सगळं काही करायला लागतो. परंतु एखादा महत्त्वाचा सण आला का आपण थोडंफार का असेना देवधर्म तर करू शकतो, कारण सण हे आपण असेच कसं काय जाऊ द्यायचे. आपण बघा इतर वेळेस म्हणतो ना किती महत्त्वाचा सण आहे गुढीपाडवा, चला गुढी उभारा, देवांचं करा किंवा सोनं खरेदी करा, चांदी खरेदी करा, एखादी वस्तू घ्या, किती महत्त्व देतो ना. पण एवढं न करता आपण नॉर्मल तरी पूजाविधी करू शकतो ना.
तर अशीच मी ह्यावर्षी छोटीशी पूजा केलेली आहे, कारण दरवेळेस मी डेकोरेशन भरपूर करते, हॉलमध्ये करते, देवघराजवळ करते. पण कसं असतं ना, काही गोष्टींसाठी काही गोष्टी आपल्याला फॉलोसुद्धा कराव्या लागतात. पण सण कोणताही असो, आपण असंच तो सण कसं काय जाऊ द्यायचा, म्हणून छोटीशी ही माझी देवपूजा. तर देव मात्र मी प्रसन्न करण्याचा प्रयत्न करते बरं का, काहीही असो, देवांशिवाय आपलं अस्तित्व नाही असं म्हटलं तरीसुद्धा चालेल. तर देवांच्या इथली सजावट म्हणण्यापेक्षा आपण फुलं, कोणतीही फुलं असो, झाडांना आलेली असो किंवा विकत आणलेली असो, तर अशा प्रकारे आपण त्याचं सजावट म्हणा, देवांना अर्पण करू शकतो, डेकोरेशन करू शकतो. तर आता मी गजरे भरपूर आणलेले होते, म्हटलं चला आपण सगळ्या देवांना ते गजरे लावूया. तर बघू शकता अशा प्रकारे देवांना गजरे अर्पण केलेले आहेत. तर आज देवांचं तुम्ही वस्त्र बघाल तर सगळे असे पिंक पिंकमध्ये दिसत असतील तुम्हाला, गुलाबी, किती छान वाटतंय ना. म्हटलं चला चैत्र महिना सुरू झालेला आहे आणि आपल्याला या नऊ दिवसांमध्ये ज्याप्रमाणे नवरात्र असते अश्विन महिन्यामध्ये तशीच नवरात्र असते, परंतु आपण बाकीच्या सेवा करू शकत नाही, पण माता लक्ष्मीची सेवा नक्कीच करू शकतो. तर तुम्हाला जो मी उपाय सांगितलेला आहे तो अशा प्रकारे मी सुद्धा सुरुवात केलेली आहे. तर लवंगाचा उपाय आणि आपल्याकडून लक्ष्मी अष्टकाचे पाठसुद्धा आपल्या घरामध्ये होत असतात या दिवसांमध्ये. या नऊ दिवसांमध्ये आपल्याला ते पाठ करायचे आहेत आणि खरंच वातावरणसुद्धा खूप छान होतं आणि मंगलमय होत असतं. अशा प्रकारे माता लक्ष्मीची सेवा आणि गुढीपाडव्याची ही तयारी. तर आजचा दिवस खूप छान गेलेला आहे. मंत्र, उच्चार, पाठ, आरती खूप प्रसन्न वाटत असतं. तुम्हाला आजची माझी ही पूजा कशी वाटलेली आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जर युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा नवनवीन व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. अन्नपूर्णा माताय नमः.